Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका कानगाव येथे विधानसभा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सूरज संभाजी फडके तब्बल चौदा तासाचा विमानाचा प्रवास करून पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कानगाव येथे मतदानाचा हा हक्क बजावलाय. सूरज हा गरीब कुटुंबातला असून त्याचे आईवडील हे शेती करतात. सूरज हा पदवीधर असून सुमारे दोन वर्ष जर्मनी देशामध्ये चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये उच्च पदावरती आहेत. प्रत्येक नागरिकांना मतदानाचा हक्क बजावणं गरजेचं आहे. यामुळे आपल्या भारत देशाला चांगला नेता मिळू शकतो. जर्मनीपेक्षाही भारत देशाचा मोठा विकास होऊ शकतो. भविष्यामध्ये भारत देशामध्ये आपल्या तरुण पदवीधर मुलांसाठी मोठी कंपनी उभारणारे असे दैनिक संध्या रिपोर्टर संजय सोनवणे यांच्याशी मनोगत व्यक्त केलंय. यावेळी कानगावचे पोलीस पाटील विठ्ठल बारवकर यांनी परदेशातून येऊन मतदानाचा हक्क बजावल्याबद्दल सूरज फडके याचा गावाच्या वतीनं सन्मान केला आहे.
सर्वकडे आता विधानसभेची निवडणूक चालू आहे, तर आज दौंड तालुक्यातील कानगाव या ठिकाणी आपल्याकडे जर्मनीहून अ, मतदान अ, साठी अ, एक युवक आलाय, तर आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की की इतक्या लांबून मतदानासाठी आलाय, तर त्याच्याकडून आपण जाणून घेऊ की मतदान कशासाठी करावं ते. अ, काय तुझं नाव?
अ, माझे नाव अ, सूरज संभाजी फडके.
हा.
अ, तर सगळ्यात सर्वांना आधी अ, भारतीय अ, लोकशाहीच्या उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी जस्ट इथे अ, पोहोचलो, एक दहा वाजता मी जर्मनीवरून पोहोचलो एक दिवसाचा प्रवास करून, आणि मी इथे आज आहे ते आणि फक्त म्हणून एक भारतीय नागरिक आणि सजग नागरिक म्हणून. तर मी अ, महाराष्ट्रातल्या सर्व माता भगिनी भगिनींना हे सांगू इच्छितो की हे आपलं कर्तव्य आणि जबाबदारी आहे, तर सर्वांनी या लोकशाही अ, लोकशाहीच्या पर्वामध्ये सामील व्हावं. आणि अजूनही वेळ आहे, बहुतेक अ, मतदान सहाला संपतं, तर मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी उत्साहाने येऊन मतदान करावे. कारण की अ, अ, जे मी अ, न्यूजमध्ये वाचतो वगैरे, तर बरेचसे जण म्हणतात की एका मताने काय होतं, पण आता आपण रिसेंटली लोकसभेच्या आणि अ, काही राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका पाहिल्या, तर त्यात आपण पाहिलं असेल की एक अ, बरेचसे कॅन्डिडेट हे पाच दहा म- मतांनी सुद्धा पडलेले किंवा अ, कमी फरकाने जिंकलेले आहेत. तर आपण ह्या मतांचा उपयोग एक चांगला उमेदवार म्हणून निवडून देऊ शकतो, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राची अ, प्रगती होत राहावी. तर हे मी सांगू इच्छितो.
तर मा- महाराष्ट्रामध्ये आणि जर्मनीमध्ये किंवा असं संस्कृतीमध्ये काय वाटतं तुला? महाराष्ट्र कसं वाटतो आणि जर्मनीला कसं वाटतं तुला? आता दोन वर्ष झालं तुझं जर्मनीमध्ये, तर काय कसं वाटतं तिकडलं आणि इकडलं कसं वाटतं, संस्कृतीमध्ये काय वाटतं?
अ, तर मी आधी अ, जर्मनीबद्दल अ, ब- बोलू इच्छे अ, अ, बोलेल. तर अ, जर्मनी किंवा बाकी युरोपियन कंट्रीज ह्या खूप प्रगतशील कंट्रीज आहेत कम्पेअर टू इंडिया. तर टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट आणि पर्सनल ग्रोथसाठी तिकडे खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी आहेत. बट अदर साईड जर तुम्ही मला इंडियाबद्दल अ, विचारलं तर मी अ, सांगेल की आपली संस्कृती not only in India but पूर्ण जगामध्ये खूप फेमस आहे. आणि हे आणि ह्या संस्कृतीमुळेच आज ॲक्च्युली मी इथे आहे आज मतदानासाठी.
बर, भविष्य काळामध्ये तू असं की महाराष्ट्रामध्ये येऊन काय असं मोठे प्रोजेक्ट राबवणार आहात का युवकांसाठी, असं काय वाटतं तुला?
येस, तर मी न्यूजमध्ये आणि मी लहानपणापासून पाहिलेले आहे की आपल्या अ, महाराष्ट्राचे आणि देशाचे आदरणीय ज्येष्ठ नेते, त्यांना मी माझं आयकॉन मानतो. तर त्यांचे मी काही अ, अ, चांगली अ, चांगले गुण घेऊन मी अ, जर मला भविष्यात राजकारणामध्ये येण्याची अ, संधी मिळाली तर मी न- निश्चितच त्याबद्दल अ, विचार करू शकतो.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.